नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. सार्वजनिक आरोग्य विभाग भरती संदर्भात एक नवीन नोटीस आलेली आहे आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचा परिणाम जी काही नवीन भरती आहे त्याच्यावर काय होऊ शकतो त्याबद्दल सुद्धा चर्चा करूया आणि नवीन जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, त्याच्यावर काही या नोटीसचा परिणाम होईल का, मागच्या जाहिरातीचं काय स्थिती आहे, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मी सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही अपकमिंग नगर परिषद भरती किंवा वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी पुस्तके मार्केटमध्ये उपलब्ध झाली आहे. यामध्ये नगर परिषद भरती 34 प्रश्नपत्रिका संच आणि वनरक्षक भरती 94 प्रश्नपत्रिका संच या दोनही पुस्तकांचा समावेश आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची विठ्ठल राऊतवर सरांची ही पुस्तके आहेत. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही ही खरेदी करू शकता किंवा जे काही नंबर दिलेले आहेत त्यावर कॉल करून या पुस्तकांविषयी अधिक माहिती सुद्धा मिळवू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, थेट आपण या ठिकाणी नोटीसवर आलेलो आहोत. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग वरती त्यांनी हेडिंग दिलेलं आहे. त्यानंतर तारीख तुम्ही पाहू शकता 23/12/2025, म्हणजे कालच ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये विषय आहे निवड सूचीच्या विधिग्राह्यतेबाबत. जी काही 2023ची भरती आलेली होती त्याची जी काही मुदत होती ती संपलेली होती, म्हणजे 2023 मध्ये भरती झाली होती, त्यानंतर विद्यार्थ्यांची निवड झाली, निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली, नंतर वेटिंग लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली आणि त्या ठिकाणी त्याची जी मुदत आहे ती आता संपुष्टात आलेली होती, पण इथे त्यांनी ती मुदत वाढवून दिलेली आहे. तर याचा नवीन भरतीवर काय परिणाम होईल? काही विद्यार्थी या ठिकाणी नाराज आहेत की जर अशी मुदत वाढवून दिली तर नवीन भरतीवर त्याचा परिणाम होऊ शकतो का? जेव्हा जागा रिक्त होतील तेव्हा या वेटिंग लिस्टमधले उमेदवार घेतले जाऊ शकतात का? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जेवढ्या जागेंसाठी जाहिरात आलेली होती तेवढ्याच जागा भरल्या जात आहे, त्याच्यापेक्षा जास्त जागा भरल्या जात आहेत का? नाही. आणि सद्यस्थिती जर तुम्ही पाहिली तर 5000पेक्षा जास्त जागा आरोग्य विभागामध्ये रिक्त आहेत आणि 2000 प्लस जागेंची जाहिरात येण्याचे अपेक्षित आहे. त्यामुळे जी नवीन जाहिरात आहे त्याच्यावर या नोटीसचा कोणताही परिणाम होणार नाही. सध्या जर जागा रिक्त झाल्या, म्हणजे जेवढ्या जागेसाठी जाहिरात आली होती त्यापैकी जर काही जागा रिक्त झाल्या तर वेटिंगवरच्या उमेदवारांना संधी मिळू शकते. पण जी नवीन जाहिरात आहे ती भरपूर साऱ्या जागेंची आहे आणि त्यामुळेच नवीन जाहिरात या काळात सुद्धा येण्याची शक्यता आहे. आता जो कालावधी होता तो किती वाढवून देण्यात आला, तर इथे तुम्ही पाहू शकता की जो कालावधी होता तो 16/11/2025 संदर्भात वाढवण्यात आलेला आहे आणि एक टोटल किती आहे 53 अशा एकूण 179 रिक्त इतक्या पदांकरिता सीमित न ठेवता सदर विधी ग्राह्यता निवड सूचीतील अपात्रता, राजीनामा, रुजू न होणे इत्यादी कारणांमुळे रिक्त होणाऱ्या सर्व पदांकरिता लागू करण्याबाबत संदर्भ दोन्हीतील पत्रांनी शासनास मार्गदर्शन करण्याची विनंती संचालक आरोग्य सेवा पुणे यांनी केली होती. त्यानुसार सार्वजनिक आरोग्य विभाग पदभरती 2023 मधील गट क गट ड संवर्गातील भरती प्रक्रियेअंतर्गत अपात्रता, राजीनामा, रुजू न होणे तीन कारणे, कारण की ज्यांची निवड झाली ते या तीन कारणांमुळे पदे रिक्त होऊ शकतात. या कारणांमुळे सदर निवड सूचीमधील दिनांक 16/11/2025 रोजीपर्यंत रिक्त झालेली पदे भरण्याकरिता निवड सूचीच्या विधिग्राह्यतेस दिनांक 26/2/2026 पर्यंत मुदतवाढ देण्यास शासनास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे कधीपर्यंत, जो फेब्रुवारी जो महिना आहे 16 फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. जे काही रिक्त झालेले पदं असतील, ज्या ठिकाणी जागा काढण्यात आलेल्या होत्या, विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती, पण विद्यार्थ्यांनी राजीनामे दिलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे काय, इतर ठिकाणी त्यांची चांगल्या जागेवर निवड होऊ शकते. ही जी पदं आहेत ती गट क ची होती, काही पदं गट ड ची होती. आता एखाद्या विद्यार्थ्याची निवड जर गट अ किंवा गट ब मध्ये झालेली असेल तर तो नक्कीच या ठिकाणी राजीनामा देणार आहे. काही विद्यार्थी हे डॉक्युमेंटमध्ये अपात्र सुद्धा ठरलेले आहेत. या कारणामुळे मागेच या काही जागा आलेल्या होत्या, त्यामधील पदे रिक्त झाली. आता त्यांना आणखी विद्यार्थी त्यामधून सिलेक्ट करायचे होते, पण मुदत जी आहे ती संपुष्टात आली होती, तर मुदत वाढवून द्या असं विभागाने शासनास सांगितलं होतं आणि आता शासनाने त्याला परवानगी सुद्धा दिलेली आहे की तुम्ही फेब्रुवारी महिन्यापर्यंत या ठिकाणी विद्यार्थी घेऊ शकतात. आणि यापूर्वीही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की 2026 जे आहे हे भरतीचं वर्ष राहील आणि यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या भरत्या दिसणार आहे. आणि फेब्रुवारीपर्यंत जो काही आकृतीबंध तयार करण्याचं काम आहे त्याची ही जबाबदारी सर्व विभागांना आदेश देण्यात आलेला आहे की फेब्रुवारीपर्यंत तुमचा जो आकृतीबंध आहे तो तुम्ही तयार करा. एकदा का आकृतीबंध जाहीर झाला की नेमकं आपल्याला समजेल की जागा किती रिक्त आहेत, ॲक्च्युअलमध्ये नेमकी पदे कोणकोणती आहेत. आता बरेच विद्यार्थी प्रश्न करत असतात, आरोग्य सेवक आहे का, त्या आरोग्य सेविका आहे का, गट ड आहेत का, परिचर आहेत का, नंतर जे काही टेक्निकल पोस्ट आहेत, फक्त लॅब टेक्निकल असो किंवा फार्मसीसारखी पदं झाली तर यासारखी पदे नेमकी किती रिक्त आहे त्याची आकडा किंवा त्याची जी काही आकडेवारी आहे ती एकदा प्रसिद्ध झाल्याच्या नंतर आकृतीबंध मंजूर होऊ शकतो आणि नंतरच तुम्हाला याची जाहिरात दिसू शकते. प्रोसेस जी आहे ती भरपूर मोठी आहे. फेब्रुवारी नंतरच आपल्याला जाहिरात दिसणार आहे. सध्या जर आपण निवडणुका पाहिल्या तर जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका अजूनपर्यंत बाकी आहेत. जानेवारी फेब्रुवारीपर्यंत त्या निवडणुका सुद्धा आटपून जातील. त्यानंतर जे काही आकृतीबंध आहे फेब्रुवारी महिन्यापर्यंत आकृतीबंध जाहीर करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत आणि जवळपास बऱ्याच विभागाची जाहिरात आपल्याला दिसू शकते. आगामी काळातील जाहिरातीचा जर आपण विचार केला तर एक जिल्हा परिषदची जाहिरात सुद्धा येऊ शकते आणि सार्वजनिक आरोग्य विभागाची जाहिरात सुद्धा येऊ शकते. काही जण यामध्ये कन्फ्यूज होत असतात की जिल्हा परिषद आणि आरोग्य विभाग एकच आहे का, तर नाही विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदची जाहिरात ही आरोग्य विभागापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात येत असते. जिल्हा परिषदमध्ये असे वेगवेगळे विभाग आहेत आणि जिल्हा परिषदमधला एक आरोग्य विभाग आहे, त्या अंतर्गत जे काही पद आहेत ते भरले जातात. आणि इथे जर आपण सार्वजनिक आरोग्य विभाग पाहिला तर याची गट क आणि गट ड ची जाहिरात सेपरेटरित्या प्रसिद्ध होऊ शकते. म्हणून दोन्ही जाहिराती वेगवेगळ्या आहेत, दोन्ही जाहिराती तुम्हाला वेगवेगळ्या दिसू शकतात. तुम्ही दोन्हीसाठी स्वतंत्ररित्या अर्ज करू शकता. जिल्हा परिषदवर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. आरोग्य सेवक बाबत सुद्धा जे काही त्यांचे सेवा प्रवेशचे नियम होते त्यामध्ये सुद्धा सुधारणा करण्यात आली, त्याचा GR प्रसिद्ध झालेला आहे, त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर या ठिकाणी सुधारणा करणे, सेवा प्रवेश नियम दुरुस्त करणे, त्यानंतर आकृतीबंध तयार करणे इत्यादी कामे सुरू आहेत. आगामी काळात तुम्हाला याची जाहिरात दिसू शकते. एखाद्या पदाची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमचा अभ्यास हा तुम्ही सुरू ठेवा. जाहिरात जेव्हा येईल तेव्हा तुमचा अभ्यास तोपर्यंत चांगला झालेला असू शकतो. तुमची जी काही पात्रता आहे तुम्ही ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तुम्ही ही आरोग्य भरतीची वाट बघताय का तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि याविषयी तुमच्या मनात आणखी काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. यानंतर या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली किंवा नोटीस आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाहायला मिळणार आहे, म्हणून टेलिग्रामला तुम्ही अवश्य जॉईन करून ठेवा.